आणि यानंतर पुन्हा एकदा राज्यातल्या बातम्या. अनिल परबांकडून Kadam कुटुंबाच्या बदनामीचा प्रयत्न झाल्याचा आरोप yogesh kadam यांनी केला. अनिल परबांविरोधात विधिमंडळात हक्कभंग आणणार असल्याचं मंत्री yogesh kadam यांनी म्हटलंय. दरम्यान आदित्य ठाकरेंनी योगेश कदमांना प्रत्युत्तर दिलं.
मी सभापती महोदयांना आणि त्यासोबत रीतसर नियमानुसार कारवाई करण्यासाठी मी सभापती महोदयांना स्वतः पत्रव्यवहार करणार आहे आणि त्याची कारवाई करण्यास सांगणार आहे. आणि विधिमंडळामध्ये anil parab ह्याच्यावरती मी हक्कभंग देखील दाखल करणार आहे. अनधिकृत बारवरती नवी मुंबईच्या त्याच्यानंतर 2 दिवसानंतर नवी मुंबईमधील असतील, सीपीएनडी असतील, मुंबईमधील सीपीएनडी असतील, तिथल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी बैठका घेतल्या आणि कारवाईचे आदेश दिले की अशा पद्धतीने आपल्या मुंबईमध्ये गृहराज्यमंत्र्यांच्याकडनं कारवाई होता का म्हणून आपण सुमोटो कारवाई करा, पुन्हा अग्रेसिव्ह कारवाई करा. आमची कुटुंबियाची बदनामी करून मग ही कारवाई त्यांना थांबवायची आहे का? मग अनिल परबांना ही कारवाई थांबावी अशी त्यांची इच्छा आहे का? मी तर गृहराज्यमंत्री म्हणून कारवाई करायला लावली ना, मी कुठे थांबवायला लावलेली आहे? मग conflict of interest आला कुठे? आणि म्हणून जी रामदेवांनी शंका व्यक्त केली ती योग्य आहे.
पहिली गोष्ट म्हणजे जर खंडन केलं असेल मग तुम्ही ते बंद का केलं? काही चुकीचं नव्हतं तेव्हा. बरं, धाड पडली हे खरं होतं, सगळं काही आलं ते खरं होतं, तर मग हे सगळं जे होतं जर खोटं असेल तर ती जागा बंद करण्याची का वेळ आली? त्याच्यावर पडदा घालण्याची का वेळ आली? लाज वाटण्याची का वेळ आली? कारण हे तुमचंच होतं ना.